हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत सांडग्यांची चमचमीत भाजी. आपण सांडगे कसे बनवायचे त्याची रेसिपी आपण बघितलेली आहे. आता आपण त्याची भाजी कशी बनवायची ते बघूया. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर मग सुरू करूया. मी इथे गॅसवर लोखंडी कढई ठेवली आहे. त्यात आपण टाकूया एक मोठा चमचा तेल. त्यात आपण सांडगे छान खमंग भाजून घेणार आहोत. तुम्ही हे सांडगे जेवढे खमंग भाजाल तेवढी भाजी ही छान खमंग लागते, चमचमीत लागते. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये सांडगे टाकून घेऊया आणि ते थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले सांडगे छान भाजून रेडी आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण टाकला आहे दोन मोठे चमचे तेल. तेल गरम झालं की आपण त्यात टाकणार आहोत थोडीशी मोहरी, जिरे, बारीक कापून घेतलेला कढीपत्ता. कढीपत्ता बारीक कापून घेतला की मुलांना कळत नाही आणि तो पोटात जातो, काढून टाकला जात नाही. आता त्यात आपण थोडासा हिंग टाकूया, कापून घेतलेला लसूण, भरपूर लसूण घालायचा आहे, त्याने भाजी छान चमचमीत छान लागते. लसूण थोडासा ब्राऊन झाला की आपण त्यात टाकणार आहोत उभा चिरून घेतलेले कांदे. इथे मी तीन कांदे उभे चिरून घेतले आहे. तुम्ही हे बारीक कापून घेतले तरी चालतील. तर हे गुलाबीसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता आपण त्यात टाकूया थोडीशी हळद, लाल तिखट. लाल तिखट थोडंसं जास्तच टाका, थोडं हे तिखट भाजीची छान लागते. आता आपण हे छान परतून घेऊया. उन्हाळ्यामध्ये कांदा हा खाल्ला गेला पाहिजे. कांद्यामुळे उष्णतेचा त्रास कमी होतो, म्हणून जास्तीत जास्त कांदा वापरा. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण भाजून घेतलेले सांडगे. फोडणीमध्ये आपण सांडगे छान परतून घेऊया.
आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. या भाजीला आपण गरमच पाणी वापरणार आहोत. जर तुम्ही थंड पाणी वापरलं तर भाजीची चव बदलेल. सांडगे बुडतील इतपत पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणी जास्त टाका. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, पण भाकरीबरोबर ही खूपच छान लागते. आता आपण सांडगे शिजेपर्यंत वाट बघूया. तुम्ही बघू शकता आपले सांडगे छान शिजले गेले आहे. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून भाजी सर्व करूया. नक्की घरी ट्राय करून बघा, अगदी सोपी आहे, खूपच छान लागते. भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागते. नक्की घरी ट्राय करा आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सांडग्यांची रेसिपी जर बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती नक्की बघा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.